मस्के साहेब, हा, तुम्ही एकटेच फक्त येऊ लागले.
फ्लॅश लावून तुम्ही लाईट बस का?
अलीकडे या.
फ्लॅश लावून लाईट असून मोबाईलचा.
तुला बा- बाईट घ्यायची ना?
त्यांचा फिल्मी स्टाईल पाठलाग करून हे बहात्तर तासाच्या आत गुन्ह्याचा शोध लावला. याबद्दल आपण आपल्या टीमबद्दल काय सांगू इच्छिता?
अ, याबद्दल आमच्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो. त्यांनी जे प्र परिश्रम घेतले त्या सर्व परिश्रमाच्या जोरावर आज रोजी आपल्याला या तिन्ही गुन्ह्यातील मुद्देमालही हस्तगत कर करता आला. अ, त्याबद्दल मी माझ्या सर्व टीमचे अ, मनपूर्वक अ, अभिनंदन करतो. व माझे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, माननीय पोलीस अधीक्षक श्री डॉक्टर विनयकुमार राठोड साहेब, अ, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सुनीलकुमार लांजेवार साहेब आणि आमचे अ, कन्नड उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री ठाकूर विजयकुमार ठाकूरवाड साहेब व तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री सतीशकुमार अ, सतीश वाघ साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या सदर गुन्ह्याचा तपास करताना त्यांचं मौलिक मार्गदर्शन आणि अ, त्यांनी केलेली मदत यामुळे अ, सदर आरोपीकडून आणखी गुन्हे उघडकीस करण्यास म, अत्यंत मदत झाली. त्या सर्वांची या ठिकाणी मार्गदर्शनाखाली हे सर्व गुन्हे उघडकीस करण्यात मदत झाली व आमच्या टीमला आणखीन चांगल्या यशस्वीपणे कार्य करण्याची अ, चालना मिळाली.
ते आपण अं, जे यांना जे
ओके.
द्यायची बाईट. पोलीस स्टेशन पिशोर हद्दीमध्ये अ, हे जे सराईत गुन्हेगार आहेत की जे बकऱ्या चोरीचे अ, गुन्हे करण्यामध्ये सराईत आहेत, यांच्यावर यापूर्वी पण बऱ्याच पोलीस स्टेशनला अ, जालना जिल्हा, बुलढाणा जिल्हा, छत्रपती संभाजी जिल्हा या तीन जिल्ह्यामध्ये विविध प्रकारचे बकऱ्या चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये रईस शहा अ, राहणार हसनाबाद, तालुका भोकरदन, जिल्हा जालना व सलीम शेख सांडू शेख हे जे आरोपी आहेत, हे आरोपी अ, यापूर्वी त्यांनी पिशोर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन अ, गुन्ह्यामध्ये एकूण तीन बकऱ्यांची चोरी केलेली होती. तसेच त्या दिवशी एक अ, बकरी चोरून व त्या ठिकाणी शेतकऱ्याला मारहाण करून पळून जाताना त्याला त्यांना पकडल्या गेलेले आहे. त्यानंतर त्यांनी इतर दोन गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. असे एकूण पिशोर पोलीस स्टेशन हद्दीतील तीन गुन्ह्यांची त्यांनी आपल्याला कबुली दिली आहे व त्यातील मुद्देमालही आपण त्यांच्याकडून रिकव्हरी केलेला आहे. तरी तसेच सदर आरोपी यांचा दिनांक एकवीस तारखेपर्यंत, एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पी सी आर आहे. त्या पी सी आर दरम्यान आणखीन त्यांनी काही चोरी केलेली आहेत का, इतर कोणत्या ठिकाणी चोऱ्या केलेल्या आहेत, त्याबद्दलही आपण त्यांच्याकडून सखोल चौकशी करीत आहोत आणि आणखीन गुन्हे जिल्ह्यातील इतर गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करीत आहोत. तरी मी आवाहन करतो स- स- सर्व शेतकरी बांधवांना की या ठिकाणी आपण आपले जे जनावरे आहेत ते अ, रस्त्यावरील जे गोठे आहेत त्या गोठ्यामध्ये अ, नुसते मोकळे बांधू नयेत. तर त्या ठिकाणी आपण आपलं कोणीतरी एक जण थांबलं पाहिजे किंवा ते घराच्या आजूबाजूला, घराच्या जवळच कुठेतरी आपल्या निगराणीत कसे राहतील याच्याकडे आपण अ, थोडंसं त्या हिशोबानं जनावरं बांधले पाहिजे. किंवा या ठिकाणी चांगल्या प्रकारचे सोलर कॅम कॅमेरे हे साधारणतः चार ते पाच हजार किमतीमध्ये उपलब्धही होतात. तशा स्वरूपाचे कॅमेरे आपण आपल्या गोठ्यात अ, बसवले पाहिजेत की त्यामुळे चोऱ्यांवर आळा बसेल आणि चोरी झाली तरीसुद्धा मात्र चोरी कोणी केली ते आपल्याला मिळून येईल. त्यामुळे आता हे जे अ, आरोपी आहेत ते तांत्रिक तपासामुळे आपल्याला आणखीन चांगल्या पद्धतीने शोधता आलेत आणि त्यांनी कुठं कुठं गुन्हे केले तेही आपल्याला त्यांच्याकडून माहिती घेता आली. तर मी एवढं आवाहन करतो जनतेला, पिशोर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की त्यांनी आपले जे जनावर आहेत ते सुरक्षित ठेवावे आणि या ठिकाणी सुरक्षित ठेवून त्यांची काळजी पण घ्यावी. रात्रीच्या टायमाला त्यांच्याजवळ अ, कोणी ना कोणीतरी झोपण्यासाठी थांबलं पाहिजे.
Okay sir.
एवढे बोलून मी.
चला.
आज निघाली बात.